नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बैलगाडा क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज तांबवे येथे श्री तामजाई देवी व महादेवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, या तांबवे मैदानात गेल्या वर्षीची मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच सप्त हिंदकेसरी बकासूर व सप्त हिंदकेसरी सुंदर एकत्र पळाली. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच सप्त हिंदकेसरी सुंदरने व सप्त हिंदकेसरी बकासूरने गटाला व सेमीला सुट्टा निकाल घेतला होता, ते पाहता बकासूर व सुंदर प्रथम क्रमांक करतील असेच वाटले होते. मात्र कालांतराने फायनलला बकासूर व सुंदरची गाडी पब्लिकच्या साईडने लागल्यामुळे बकासूर व सुंदरला चतुर्थ क्रमांकाचा मान पत्करावा लागला आहे. तर मित्रांनो, आजच्या या तांबे मैदानात आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच सप्त हिंदकेसरी सुंदरने व सप्त हिंदकेसरी बकासूरने प्रथम क्रमांकच पटकावला असता. मात्र कालांतराने पब्लिकने बकासूर व सुंदरला थोडी साथ दिली असती तर नक्कीच बकासूरने व सुंदरने प्रथम क्रमांकच केला असता. तर मित्रांनो, खरोखरच पब्लिकने बॅरिगेडच्या आतमध्ये राहणे आवश्यक होते. मात्र पब्लिक फाटीच्या आत असल्यामुळे बकासूर व सुंदरला पाहिजे तो स्पीड घेता आला नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.